दिवस आठवतो या सेटवरचा की दोघांनाही, की जेव्हा दोघांनी या सेटवरचं पहिलं पाऊल आठवतंय का?
हा, मला आठवतंय, अं, कारण अं, त्यावेळेला विनायक आणि मी मिळून एका कॉलेजला युथ फेस्टिवलला एकांकिका, स्किट आणि हे सगळं बसवलं होतं. आणि त्याच वेळेला तो ह्या शोसाठी जॉईन झाला होता. म्हणजे जेव्हा शो पहिला नवीन कोरा कोरा आला होता दोन हजार अठरामध्ये, चॅनल जेव्हा आलं sony marathi त्यावेळेला, आणि तेव्हा तो अं, गोस्वामी सरांना असिस्ट करत होता शोसाठी. त्यांनी सरांबरोबरच काम केलंय, पुणे वाया बिहार फिल्ममध्ये काम केलंय, परत नाटकासाठी.
एका नाटकात पण I guess तो असिस्टंट होता.
हो, हो.
हा, येस. सो त्या दरम्यान सरांशी त्याचं बोलणं झालं आणि सर म्हणाले की असं असं शो करतोय, तर तिथे तू आम्हाला असिस्ट कर. तर त्या दरम्यान आम्ही ते कॉलेजचं पण काम करत होतो, तर तो हे सांभाळून ते पण करायचं. एका वेळेला ती दोन काम चालू होती. त्यामुळे तो मला म्हणाला की तू माझ्यासोबत थांब, म्हणजे मी ज्या वेळेला नसेल त्यावेळेला तू तालमी घेशील किंवा त्या मुलांची रिहर्सल घेशील. सो ती सगळी गडबड चालू असताना तो इथे येऊन शूट पण करायचा. आणि त्याच युथ फेस्टिवलचे फायनलचे राऊंड चालू होते बँड्राला, आणि त्या दिवशी मला वाटतं इथे शूट होतं. हा हा स्टुडिओ नव्हता, वेगळा होता. आणि विनायक तिकडे शूटला होता आणि मी त्या मुलांसोबत होतो, सगळं त्यांना सांभाळणं, मॅनेजमेंट वगैरे सगळं. आणि आमचा परफॉर्मन्स झाला होता त्या कॉलेजचा, आणि मी रिलॅक्स बसून बघत होतो बाकीचं सगळं. तर त्याचा मला अचानक फोन आला की अरे कुठे आहेस? बोला अरे इथेच आहे, आपलं झाला परफॉर्मन्स, बसलोय बघतो रिझल्ट पर्यंत. तो बोला एक काम कर, स्टुडिओला आहे. मला काय कळलंच नाही. आणि आपल्यासाठी ही दुनियाच वेगळी होती, म्हणजे हे फक्त ऐकून होतं शूटिंग वगैरे,
हो.
हं, बरोबर.
कधी बघितलंच नव्हतं आयुष्यात कसं असतं काय. आपण एकांकिका, नाटक आणि स्किट आणि पथनाट्य हे केलेली आपण मुलं.
तेच.
तर तो बोला, मी त्याला बोला अरे पण कशासाठी? तो बोला सांगतो तू आधी ये तर इकडे. मला काय कळेच ना रे. आणि मीरा रोडला मी आयुष्यात पहिल्यांदा आलो, मला माहित पण नाही
<laughs>
हां, हां, हां.
कसं जायचं काय. तर त्याने मला सांगितलं कसं यायचं कुठे, आणि मी येऊन पोचलो थिएटर आपल्या स्टुडिओच्या बाहेर.
खरंय.
आणि जसा मी त्या गेटच्या आत आलो ना, एक तर खूप थंडी वाजली पहिली, आणि एवढ्या थंडीची आपल्याला सवय नसते
<chuckles>
नाही.
आयुष्यात.
हो, हो.
आणि त्या सेटमध्ये गेलो ना, सगळं एवढं मोठं लाईट्स, आणि त्या दिवशी शूट होतं, आणि सगळं ना अशी गडबड चालू होती. मला काय कळेच ना मी काय कुठे आलोय, काय काहीच कळत नव्हतं. मग विनायकला फोन लावला, अरे मी आलोय, तू कुठे आहेस? तर तो गडबड होतो, तो आला, अरे आला आला बस वगैरे तुला मी सांगतो. मग त्यांची गडबड चालू होती, मी आपलं बसून होतो टेबलवर असा, आपल्याला काय कळतच नाही काय चाललंय इकडे. आणि मग ते एक स्किट वगैरे काहीतरी झालं. मग विनायक आला, तुला चल सरांना ओळख करून देतो. आणि तो घेऊन गेला सरांच्या इथे. सर असा असा मुलगा आहे हा, तर आपल्याला असिस्टंट हवा होता ना एक, तर हा माझा मित्रच आहे आणि आम्ही एकत्र काम केलं, त्यामुळे मला माहिती आहे हा काम करू शकतो. तर सर बोलले ठीक आहे उद्यापासून बोलव. मला कळलंच नाही काय, कारण सरांचा विनायकवर विश्वास. सर म्हणाले की तू बोलवलंस ना, मग काय टेन्शन नाही, मग तो
हो.
नाही, हां.
मुलगा करेक्ट असणार. आणि मग मला मा- आणि हे सगळे आपले मित्र ना, पम्या, वनिता, गौरव, ते शूटला होते.
हो.
आणि मी आपला तो बोला ये सेट दाखवतो म्हणून मी थोडंसं पुढे गेलो आणि हे सगळे सोफ्यावर बसलेले, ते बघून अरे काय कशाला काय, मला काय, मी काय सांगू त्यांना, मला काय माहितच नव्हतं.
<laughs>
हां, हां, हां.
ते खुश झाले बघून, त्यांना वाटलं मी ऑडिशनला वगैरे आलो की काय, मला काय माहितच नव्हतं. ते बोलले अरे ये वरती सेटवर. बोला नाही नाही नाही, मी बाहेरून लांबून बघतो, कारण आपण आ- ते एवढं होतं ना की कळतच नव्हतं का.
दडपण आलेलं असतं आणि त्या
हा,
हां, हां, हां.
क्षणाचं.
मग आणि ते सगळे आपले मित्र बघून भारी पण वाटलं की चल छान काम करतायत वगैरे. मग नंतर विनायक म्हणाला की आपल्याला काम करायचं इथे दोघांना एकत्र, मी तुला कळ सांगत जाईन कसं काम होतं काय. मग तो मला म्हणाला की तू पहिले तीन चार शेड्यूल फक्त येऊन बस, काहीच काम करू नकोस, तू बघ कसं काम होतं काय, कारण त्याला माहिती आहे याला काय माहित नसणार हे कसं काम होतं.
हं.
त्यामुळे त्यांनी मला बरीच मदत केली, त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, कसं काम होतं, कशा पद्धतीने काम होतं, कसं काम केलं पाहिजे, कसं केलं जातं, त्यांनी बऱ्याच गोष्टी शिकवल्या. मग सरांशी ओळख करून दिली. मग रिहर्सलला बसतो रिडिंगला, त्यावेळेला मग सरां मला तर खरं तर ना कळायचंच ना मी खरंच इथे आहे, कारण समोर विशाखाताई, समीर दादा, प्रसाद दादा, नमाताई, अरुण दादा, प्रभाकर दादा, हे मोठी मोठी लोक ज्यांना आपण टीव्हीवर बघत मोठे झालोय,
बरोबर, हां, हां.
ऍक्च्युली
तर ते ना कळतच नव्हतं मला किती शेड्यूल की मी खरं आहे की स्वप्न आहे. तर बऱ्याचदा सर म्हणायचे की तू असा असं का घाबरून का असतो? बोलो सर मला खरंच कळत नाही, मी या अशा ठिकाणी एवढ्या मोठ्या लोकांसोबत काम करतोय. बोले, अरे काय नाही, बिंदास बोलत जा, काय वाटलं सांगत जा. आणि सर ना एवढे भारी आहेत ना की ते असं छान वातावरण तयार करतात. म्हणजे अगदीच कोणी नवीन असेल ना त्याला वाटणारच नाही की मी
हं.
की तो नवीन आहे.
पहिल्यांदा काम करतोय त्यांच्यासोबत. सो ते हळूहळू मग ते अं, वातावरण छान तयार झालं. मग सरांशी आम्ही गप्पा मारायचो, मजा करायचो. मी मीटिंग्सना पण जायचो सरांच्या ऑफिसला, मजा यायची त्यांच्यासोबत असलं की मजा येते. म्हणजे कोणत्याही विषयावर गप्पा मारू शकतो सरांसोबत, असं का नाही की अरे ते सर आहेत.
क्या बात आहे. पण या सेटवर मग तू आधी आलास की दत्तू आधी आला?
नाही, बने आला.
मी
आधी बने आला.
हो.
हा मी आधी आलो.